हाय फ्रेंड्स, तर सगळ्यांचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर लग्नाची पॅकींग कशी करायची आहे आणि एकही वस्तू आपली न विसरता जर लांब आपल्याला लग्नाला जायचं असेल तर आपल्या सगळ्या गोष्टी अगदी वेळच्या वेळेला आणि जिथल्या तिथे आपल्याला सापडल्या पाहिजे यासाठी पॅकींग कशी करायची आहे. तर मी माझ्या भावाच्या लग्नामध्ये सगळी पॅकींग कशी केली, इवन त्याच्या बॅग्स पॅक कशा केलेल्या आहेत, माझी स्वतःची बॅग कशी पॅक केली आणि इतर बाकीचे सामान असेल ते कसं पॅक केलेलं आहे याच्या सगळ्या व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. पॅकिंग करताना आपल्याला कोणती कोणती काळजी घ्यायची आहे आणि सगळ्या वस्तू अगदी वेळेवर जिथल्या तिथे आपल्याला सापडल्या जातील आणि आपल्या सामानाचं नुकसानही होणार नाही आणि पॅकिंग केलेलीही अगदी छान दिसेल. तर सगळ्यात पहिले मी एक शॉर्ट व्हिडिओ हा दाखवते. साड्यांची पॅकिंग केलेली आहे, जे देण्या घेण्याच्या आपल्या साड्या असतात तर त्या साड्यांची पॅकिंग कशी केलेली आहे, त्यामध्ये काय काय आपल्याला घालायचं आहे हे मी तुम्हाला दाखवते. साडी पॅकिंग करताना इथे मी छान एक ॲट्रॅक्टिव्ह असं साडी कवर घेतलेलं आहे. हे तुम्हाला होलसेल मार्केटमध्ये मिळेल. नाशिकमध्ये कानडे मारुती लेन आहे, तर तिथे असे साड्यांचे कवर खूप मिळतात आणि खूप व्हरायटी कलर ऑप्शन अवेलेबल असतात आणि जशी क्वालिटी पाहिजे तशी मिळेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला जी साडी द्यायची आहे ती साडी घालायची आहे. त्यामध्ये एक ओटीमध्ये सगळं ओटीचं जे सामान असेल ते टाकायचं आहे. ओटी कशा करायच्या याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे चॅनलवर, तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही नक्की बघू शकतात. एक रुमाल, ब्लाऊज पीस, टिकलीचं पाकीट, गजरा एक आणि गजरा प्लास्टिकचा टाकलेला आहे. तर हे सगळं टाकून आपल्याला ही साडी छान पॅक करायची आहे. त्यानंतर जे माणसांना द्यायचं आहे त्यासाठीचे वेगळे कवर मिळतात, तर हे कवर घेतलेले आहेत. त्यामध्ये सगळं टॉवेल, टोपी आणि जेही आपल्याला द्यायचं असेल, शर्ट पॅन्ट पीस असेल, शर्ट वगैरे असेल ते त्यात घालून वरती लेबल लावायचे आहेत की ते आपल्याला कोणाला द्यायचं आहे, म्हणजे ज्या त्या वस्तू ज्याला त्यालाच दिल्या जातील. तर तसं मी लेबल लावलेलं आहे. आणि ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित राहाव्या यासाठी ह्या बॅगा आणलेल्या आहेत. ह्या विमलच्या बॅगा आहेत, खूप दणकट आहेत आणि याची क्वालिटी खूप चांगली असते. चेन, बेल्ट वगैरे, तर हे आपण कितीही जड ह्याच्यात ठेवलं तरी ह्या तुटणार नाहीत, इतक्या दणकट बॅगा आहेत. आणि ह्याचा आकार हा चौकोनी असल्यामुळे आपल्या साड्यांची आणि सामानाची अशी व्यवस्थित घडी तशीच राहते. तर जेही आपलं देणं घेण्याचं सामान आहे, जे आहेर आहेत ते मी एका सेपरेट विमलच्या पिशवीमध्ये ठेवलेलं आहे. कुठल्याही गोष्टी एकत्र केल्या नाही, त्यामुळे आपल्याला वरतीही लेबल लावलेलं आहे ज्याला द्यायचं आहे त्याचंही. आणि जी बॅग मी घेतलेली आहे त्याच्या सगळ्यात वरच्या साईडला एक पेपर लावून त्या पेपरवर आतमध्ये कुठलं सामान आहे आणि काय काय आहे हेही लिहिलेलं आहे, जेणेकरून आपण तिथे वेळेवर नसेल तरीही इतर कोणाला आपण सामान घ्यायला पाठवलं तर ते सगळे डिटेल्स वाचून त्यांना ते मिळणार आहे. तर असं आपल्याला लिस्टसारखं वरती चिकट पट्टीने किंवा ग्लूने आपल्याला चिटकवायचं आहे. जसं मी हे चिटकवलेलं आहे. इथे लिहिलेलं आहे देण्याघेण्याचं एक्स्ट्रा सामान. तर आपल्याला एक्स्ट्रा सामान हे खूप लागतं, लग्न म्हटल्यानंतर कधीही आपल्याला ह्याची गरज पडू शकते. तर यामध्ये मी एक ट्रे घेतलेला आहे, म्हणजे देण्याघेण्यासाठी आपल्याला देताना ट्रे लागेल तर तो ट्रे घेतलेला आहे. एक्स्ट्राची उपरणे आहेत, नारळ घेतलेली आहेत एक्स्ट्राची ओटी वगैरे भरण्यासाठी किंवा इतर कुठल्या गोष्टीसाठी नारळ देवपूजेसाठी वगैरे लागलं तर त्यासाठी एक 5-6 नारळ मी एक्स्ट्रा ठेवलेले आहेत. उपरणे, टॉवेल, टोपी, हे शहाळं आहे जे आपल्याला नवरीची ओटी भरताना लागणार आहे तर तेही यामध्ये ठेवलं. एक्स्ट्राच्या देण्याघेण्याच्या पर्स ठेवलेल्या आहेत, पाकीट ठेवले आहेत, प्रेझेंट पाकीट. तर अशा बऱ्याचशा एक्स्ट्राच्या ज्या गोष्टी असतील त्याही मी या बॅगेमध्ये ठेवलं आहे आणि जे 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 ठेवलेलं आहे ते सगळं वरती लिहिलेलं आहे. त्यानंतर एक बॅग मी वेगळी केलेली आहे, जसं हे गाडीत सोबत ठेवण्याचं सामान आहे, म्हणजे गाडी ही मोठी केलेली आहे, साधारण 50 सीटरची जी गाडी असते ट्रॅव्हल ती, तर एवढे लोकं असल्यानंतर आपल्याला मध्ये कुठे खायला वगैरे काही गोष्टी लागतात, तर यासाठी मी सर्व हे सामान घेतलेलं आहे. यामध्ये चिवडा घेतला आहे, बिस्किटं घेतलेली आहेत, छोटी मुलं असतात तर त्यांना बिस्किट लागले तर ते पेपर डिश घेतलेले आहेत. त्यानंतर छोटे छोटे ग्लास घेतलेत आणि हा एक वेगळा मी बॉक्स तयार केलेला आहे. या बॉक्समध्ये सगळे इमर्जन्सीला लागणारं काही वस्तू आहेत ते ठेवलं आहे, जसं गाडीत सोबत ठेवण्याचे सामान, डिंक, टिश्यू पेपर, कात्री, cello tape, stapler, napkin, extra bags ठेवल्या आहेत, न्यूजपेपर ठेवला आहे, प्लास्टिक पिशव्या ठेवलेल्या आहेत. तर असं बरंचसं सामान जे आहे ते हे एकाच बॅगमध्ये बसतं. तर एवढं सामान मी कॅरी एका बॅगमध्ये केलेलं आहे आणि सगळे लिस्ट वाईज ते ठेवलेलंही आहे. म्हणजे ही बॅग आपण बसमध्ये बसल्यानंतर वरतीच ठेवणार आहे, तर हे हाताशी असल्यानंतर सामान लागलं तर लगेच आपल्याला हे मिळेल असं ठेवलेलं आहे. तर ह्या बॅगा झाल्या. त्यानंतर बाकी काही लागणाऱ्या ज्या वस्तूंचे सामान असेल ते ही एक बॅग तयार केलेली आहे आहेराची, जे आहेराचे सगळं सामान द्यायचं आहे. कपडे वगैरे असतील किंवा साड्या वगैरे असतील तर त्या पॅकिंग केलेल्या साड्या सर्व या बॅगमध्ये ठेवलेल्या आहेत आणि वरती नावही टाकलेलं आहे की यामध्ये काय काय ठेवलेले आहेत. ओटी थोड्याशा एक्स्ट्रा लागतील त्या त्यामध्ये ठेवलेल्या आहेत आणि मध्येही ठेवताना अगदी व्यवस्थित ठेवलेलं आहे जेणेकरून त्या कपड्यांच्या घड्या मोडणार नाहीत. हा एक बॉक्स मी तयार केलेला आहे. तर यामध्ये डेकोरेशनचं सामान आहे, यामध्ये नारळ, मोत्याचं नारळ आहे आणि अजून काही डेकोरेशनचं छोट्या मोठ्या गोष्टी. हा एक बॉक्स आहे. इथून आपल्याला घरून निघताना गाडीसाठी जे सामान लागणार आहे, म्हणजे गाडीसमोर आपल्याला नारळ फोडायचं असतं, ते नारळ, त्याच्यानंतर अक्षदा वगैरे लागतात टाकायला, तर त्या ठेवलेल्या आहेत आणि इतर छोट्या छोट्या गोष्टी अजून त्यामध्ये टाकायच्या आहेत.
त्यानंतर हे बॉक्स तयार केलेले आहेत. हे बॉक्स जे किराणासाठीचे बॉक्स घरी येतात त्या बॉक्सला मी छान गिफ्ट पेपर लावून ते पॅकिंग केलेले आहेत आणि सुतळीने किंवा दोरीने छान बांधलेले आहेत. इथे हा बॉक्स मी तयार केलेला आहे लक्ष्मीपूजनाच्या साहित्याचा. त्यामध्ये काय काय साहित्य घेतलेलं आहे याची लिस्ट मी वरती लिहिलेली आहे. म्हणजे जेव्हा लक्ष्मीपूजनाचे आपला कार्य असेल त्यावेळेस फक्त हा बॉक्स आपल्याला काढायचा आहे. यामध्ये सगळं सामान असणार आहे. तर इकडे तिकडे आपली कुठलीही शोधण्याची फजिती उडणार नाही आणि सगळं जे लक्ष्मीपूजनाला लागणारं साहित्य आहे ते आपल्याला इथेच मिळेल. तर त्यामध्ये मुखवटा आहे, बाकी इतर नारळ वगैरे, देवीचा परकर या सगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर हा एक मोठा बॉक्स तयार केलेला आहे. लग्न हे इंदोरला असल्यामुळे सगळं सामान घेऊन जायचं आहे. तर श्रीमंती पूजन, लग्न आणि साखरपुडा या सगळ्या पूजेच्या विधीसाठी लागणारे सामान आहे. यामध्ये गहू, तांदूळ, हळद, कुंकू, गुलाल, निरांजन, रांगोळी, माचीस, ताम्हण, पळी भांडं, नारळ, उपरणं, कापूस, अत्तर, सुपारी, वाती, अक्षदा, औक्षणाचं ताट, कुयरी ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मी स्वच्छ धुवून त्यालाही प्लास्टिकमध्ये पॅकिंग करून आणि मग या बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत. आणि हा बॉक्स साधारण बराचसा मोठा आहे, त्यामुळे यामध्ये हे सगळं बसलेलं आहे. मग पूजेचं साहित्य जेव्हाही आपल्याला लागेल तेव्हा आपल्याला फक्त हाच एक बॉक्स ओपन करायचा आहे. त्यानंतर इथे देण्याघेण्याचं सामान, ओटी पिशव्या आहेत, बटवे तर किती घेतलेले आहे ते पण लिहिलं, एक्स्ट्राचे ब्लाऊज पीस घेतलेले आहेत, प्रेझेंट पाकिटही यामध्ये ठेवलेलं आहे एक्स्ट्राचं. तर जेव्हा आपल्याला औक्षण वगैरे करणार आहेत बायका किंवा देण्याघेण्याचं काही असणार आहे तेव्हा हा आपल्याला बॉक्स उपयोगात येणार आहे. कुठेच आपल्याला काही इकडे तिकडे शोधाशोध करण्याची गरज पडणार नाही. हा एक साखरपुडा आणि श्रीमंतीचा बॉक्स आहे. साखरपुडा कसा पॅक केला त्याचा सगळा पूर्ण व्हिडिओ मी वेगळा अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तो नक्की बघा. त्यामध्ये नवरीला देण्याचं साखरपुड्याचं आणि श्रीमंतीचं सगळं साहित्य मी ठेवलेलं आहे. तर ह्या ज्या बॅगा पॅक केलेल्या आहेत या नवरदेवाच्या म्हणजे माझ्या भावाच्या आहेत. तर त्यावरही मी प्रत्येक बॅगांवर नाव वरती लिहिलेलं आहे. म्हणजे इतर कोणीही जरी बॅग ओपन करायला गेलं तर त्यांना त्या बॅगाबरोबर सापडतील. कोणतं सामान कुठल्या बॅगमध्ये आहे हे ओपन करून बघण्याची गरज नाही. आता इथे मी स्टिकर लावलेलं आहे की यामध्ये मोत्याचे जे माळ आहेत त्या टोपी हे इथे ठेवलेलं आहे. त्यामुळे जेव्हाही मोत्याचे माळ हे घालायचे असेल त्याला शेरवानीवर किंवा सोहळ्यावर तेव्हा ह्या माळा मी इथे ठेवलेल्या आहेत. सपोज मी तिथे नसेल आणि इतर कोणाला जर सापडायचं असेल तर स्टिकर लावलेले असल्यामुळे त्यांना ते सामान लगेच सापडेल. आणि हे इथे टोपी आहे त्याची सोहळ्यावरची, सोहळं जेव्हा किंवा वैदिक जेव्हा लग्न होईल तेव्हा हे लागणारं सामान आहे. फेटा आणि पगडी आहे, तर फेटा आणि पगडी यामध्ये ठेवली आहे. ही बॅग खरं तर बरीच मोठी आहे, पण या दोन गोष्टींसाठीच ही वापरली, कारण की फेटा आणि पगडी दोघंही तुटायला नको, खराब व्हायला नको म्हणून त्याला कम्फर्टेबल स्पेस अशी मिळेल असं ठेवलेलं आहे. कुठल्याही पिशवीमध्ये वगैरे घेतलं तर ते मोडू शकतं, म्हणून मग व्यवस्थित त्याला बॅग घेतली. त्याला लागणारे काही गॉगल्स वगैरे असतील तर ते यामध्ये घेतले. आणि ही पगडी आहे जी वैदिक पद्धतीने तो जेव्हा सोहळं वगैरे घालेल तेव्हा यावर ही पगडी घेतलेली आहे. आता यामध्ये अजून एक दोन गोष्टी मी काही ॲड करते, जसं त्याचा बेल्ट आहे, त्यानंतर त्याला ड्रायर लागेल ते ड्रायर, त्यानंतर केसांचं लोशन वगैरे आहे. तर यामध्ये थोडी स्पेस आहे, तर हे सगळं आता मी त्यामध्ये टाकणार आहे बॅगेमध्ये. आणि जे जे ॲडिशनली मी ॲड करणार आहे त्याचीही लिस्ट त्या बॅगेवर पुन्हा लिहिणार आहे की यामध्ये मी काय काय वस्तू ठेवलेल्या आहेत. तर त्या वस्तू इतर कुठल्या बॅगांमध्ये बघण्याची गरज नाही, त्या वस्तू बरोबर ह्याच बॅगेमध्ये सापडतील. तर असं जितकी स्पेस मला तिथे दिसेल तेवढा लागणारं त्याला सामान जे आहे ते त्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि या बॅगेमध्ये जास्तही दुसरं काही ॲड केलं नाही, तुटणार नाही आणि खराब होणार नाही वस्तू, एवढ्या वस्तू मी त्यामध्ये ठेवलेल्या आहेत. तर अशा दोन बॅगा वेगवेगळ्या केलेल्या आहेत. जसं एक ही बॅग केलेली आहे, त्याची फेटा, टोपी, बाकी इतर जे तुम्हाला दाखवलं ते ठेवलेलं आहे. अशीच एक सेम बॅग दुसरी आहे ही. आणि या बॅगेमध्ये त्याचे सगळे शूज, मोजडी किंवा चप्पल वगैरे ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. या दोघंही बॅगा छोट्या आहेत पण त्याची स्पेस मोठी आहे, त्यामुळे सगळ्यासाठी सेपरेट सेपरेट असे बॅग केले. कपड्यांमध्ये हे मिक्स नाही केलेलं आहे. जेव्हा चपला घालायच्या असतील, जेव्हा जो प्रोग्राम असेल तेव्हा त्यावेळेसची चप्पल, तर कुठलीही चप्पल असो ते ह्याच बॅगेमध्ये मिळेल, तर दुसरीकडे सापडण्याची गरज नाही. सॉक्स जे लागणार आहेत तेही यामध्येच ठेवलेले आहेत. हळदीवर घालण्याची चप्पल, त्यानंतर साखरपुड्यासाठी शेरवानीवरची मोजडी आणि बाकी शूज वगैरे जे आहेत, सॉक्सचे जोड असतील तेही यामध्येच ठेवलेले आहेत. आणि त्याला वरती लेबल लावलेले आहेत. या बॅगेमध्ये काय काय ठेवलेलं आहे तर आपल्याला लेबल आठवणीने लावायचे आहेत. लग्नामध्ये खूप फजिती आपली होते, सामान वेळेवर सापडत नाही, तर त्यामुळे अगदी मी व्यवस्थित यावेळेस सगळं ठेवलेलं आहे. आणि प्रत्येक शूजसाठी आणि सॉक्ससाठी वेगवेगळी बॅग घेतली आहे. छोट्या ज्या प्लास्टिकच्या कॅरी बॅग असतात त्यामध्ये वेगवेगळं ठेवलेलं आहे, म्हणजे तेही एकत्र होणार नाही. आणि वरतून हा जो बेल्ट दिलेला आहे तो लावला आहे, म्हणजे व्यवस्थित बॅगमध्ये हे सगळं सामान बसेल. तर अशा सेपरेट सेपरेट बॅगा त्याच्यासाठी केलेल्या आहेत. कपड्यांची बॅग ही पूर्ण केलेली आहे, पूर्ण वेगळी केलेली आहे. आणि यामध्ये अजूनही जागा आहे या चेन मध्ये जर तुम्हाला काही वस्तू टाकायच्या असतील तर, पण तशी गरज पडली नाही, त्यामुळे त्यामध्ये फक्त शूजचं सगळं सामान ठेवलं आहे. ही त्याची मेन बॅग तयार केलेली आहे. यामध्ये त्याचे सर्व कपडे आणि इतर काही गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येक प्रोग्राम वाईज त्या सेट केलेल्या आहेत. इथून गेल्यानंतर जो प्रोग्राम पहिले असेल तर तो प्रोग्रामचे कपडे पहिले असे सेट करून ठेवलेले आहेत. आणि जे जे पिशव्यांमध्ये किंवा बॅगांमध्ये ठेवलेले आहेत त्यावर लेबल लावलेलं आहे. तसं त्याच्या बॅगमध्ये एक्स्ट्राचे काही पिशव्या ठेवलेल्या आहेत, काही कॅरी बॅग ठेवलेल्या आहे, म्हणजे जर ओले कपडे किंवा इतर काही गोष्टी त्याला ठेवायच्या असतील तर त्या ठेवलेल्या आहेत. आणि हे सगळ्यांच्याच बॅगमध्ये एक्स्ट्राचा एक एक रुमाल, एक्स्ट्राच्या प्लास्टिकच्या पिशव्या या ठेवलेल्या आहेत, कारण की प्रवास लांबचा आहे तर आपण कपडे काही धुत बसणार नाही, तर ओले आणि पारसे जे कपडे असतील तर ते आपण ह्या वेगळ्या बॅगेमध्ये ठेवणार आहोत. आता हे त्याचे सगळे कपडे आहेत, तर हेही त्या त्या बॅगमध्ये त्याच्या ठेवलेले आहेत आणि वरती त्याचं स्टिकर लावलेलं आहे की मध्ये कुठल्या प्रोग्रामचा कुठला ड्रेस आहे आणि प्रोग्राम वाईज कपडे अरेंज केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला उचकापाचक जास्त करण्याची गरज नाही. हे एक पाऊच घेतलेलं आहे, यामध्ये त्याच्या सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. साबण असेल किंवा इतर बॉडी स्प्रे वगैरे, डिओ जे त्याला लागतील ते ठेवलेलं आहे. कंगवा, टूथपेस्ट, ब्रश वगैरे या गोष्टी यामध्ये ठेवलेल्या आहेत. तर एकाच पाऊचमध्ये हे सगळं ठेवलं तर दुसरीकडेही आपल्याला वेगळं वेगळं सापडण्याची गरज नाही. त्यामुळे असं पाऊच किंवा असे दुसरेही पाऊच तुम्हाला इझिली मार्केटमध्ये मिळतील. तर प्रत्येक वस्तूंसाठी तुम्ही असे वेगवेगळे तयार करू शकतात आणि बरंचसं सामान त्यामध्ये बसतं. तर काही छोट्या मोठ्या मेकअपच्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे त्याला लागणारं लोशन वगैरे आहे, त्यासाठी मी वेगळं असंच एक पाऊच तयार केलं. बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि लग्नाच्या वेळेस त्यालाही काही जर फाउंडेशन किंवा काही लावायचं असेल तर त्याच्यासाठी मी सेपरेट ठेवलेलं आहे. इन केस जर तो दुसऱ्या रूममध्ये गेला तर त्या रूममध्येही त्याचं सामान त्याला तिथे अवेलेबल होईल. तर असे नवरदेवाचे जे सामानाची बॅग आहे ही बरीचशी मोठी बॅग आहे आणि अशी मी ही पॅक केलेली आहे. सगळ्यात वरती हा त्याचा शेरवानी ठेवलेला आहे, तो खाली न ठेवता वरती व्यवस्थित बसलेला आहे. तर सगळ्यात वरच्या साईडला शेरवानी ठेवला आहे आणि बाकीचे सगळे प्रोग्राम वाईज त्याचे कपडे ठेवलेले आहेत. आणि नवरदेवाचं फारही काही सामान नसतं, कपडेच मेन असतात आणि इतर शूज वगैरेच्या गोष्टी, बाकी ज्वेलरी वगैरेच्या गोष्टी नसतात. हे नवरीचं जास्त असतं सामान, तर त्यामुळे नवरदेवासाठी ही एक बॅग मोठी पुरेशी आहे आणि दोन छोट्या बॅगा आणि एक बॅग तो अडकवण्यासाठीही ठेवणार आहे, ज्यामध्ये मोबाईलचे चार्जर वगैरे आणि इमर्जन्सी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी असेल ते त्या बॅगेमध्ये ठेवेल. तर अशा बॅगा मी पॅक केलेल्या आहेत. आणि इतरही ज्या बॅगा आहेत, जसं माझी बॅग, माझ्या बहिणीची बॅग, ही आईची बॅग आहे, तर या सर्व बॅगा अशाच पॅक करून वरती त्यालाही स्टिकर लावलेले आहेत प्रत्येकाच्या नावाचे. आणि माझ्या बॅगमध्ये मी काय काय सामान घेतलेलं आहे, काय काय पॅकिंग केली आहे याचा मी वेगळा व्हिडिओ टाकेल, कारण माझ्या ह्याच्यामध्ये मी ज्वेलरीचं काही सामान घेतलेलं आहे आणि नवीन ड्रेस वगैरे घेतलेले आहेत, तर त्याचाही व्हिडिओ मी एक वेगळा बनवेल. बाकी घरातून निघतानाचं जे औक्षण करण्यासाठी लागणार आहे नवरदेवाचं औक्षण, त्याच्या हातामध्ये हे मोत्याचं नारळ असणार आहे निघताना मुंडावळ्या लावायच्या आहेत. तर हेही सामान एका तामणामध्ये सगळं काढून ठेवलेलं आहे. म्हणजे आपल्याला निघतानाही परत फजिती होते, हे राहिलं ते राहिलं ते राहिलं. तर तसं न होता सगळं सामान हे आदल्या दिवशी सकाळी वगैरे सगळं काढून ठेवलेलं आहे. तर हा होता माझा आजचा पूर्ण व्हिडिओ, तयारी कशी केलेली आहे त्याचा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.